डॉक्टर प्रज्ञा सातव यांच्या भाजप जाण्यामुळे काँग्रेस अजून बळकट होईल, काँग्रेस नेते सचिन नाईक. हिंगोली. काँग्रेसच्या विधान परिषद सदस्य डॉक्टर प्रज्ञा सातव यांच्या पक्षामध्ये कोणतेही कर्तृत्व नसताना पक्षाने त्यांना दोनदा आमदारकी दिली, परंतु त्यांनी केवळ स्वार्थापोटी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांच्या जाण्यामुळे उलट काँग्रेस आणखी मजबूत होईल, असा विश्वास काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन नाईक यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. आमदार प्रज्ञा सातव यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर काँग्रेसतर्फे 18 डिसेंबरला पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन नाईक यांच्यासह पक्ष प्रभारी साहेबराव कांबळे, जिल्हाध्यक्ष सुरेश सराफ, विनायकराव देशमुख, जकी कुरेशी, रमेश शिंदे, गजानन देशमुख पळशीकर, मिलिंद उबाळे आदींची उपस्थिती होती. संसद रत्न खासदार कैलासवासी राजीव सातव यांच्या सातव व कैलासवासी रजनीताई सातव यांचे काँग्रेसमध्ये मोठे योगदान होते. त्यामुळे त्यांना पक्षाने नेहमीच उच्च पदावर बसवले. राजीव सातवांच्या निधनानंतर प्रज्ञा सातव यांना दोनदा विधान परिषदेची आमदारकी मिळाली. त्यांच्या आमदारकीचा जिल्हा काँग्रेस पक्षाला कवडी मात्रही उपयोग झाला नाही. उलट त्यांना कंटाळून पक्षातील अनेक नेत्यांनी काँग्रेस सोडून अन्य पक्षांची वाट धरली. त्यांच्या जाण्यामुळे काँग्रेस पक्षाचे किंचितही नुकसान झाले नसल्याने मत यावेळी सर्व नेत्यांनी व्यक्त केले. उलट यापुढे काँग्रेसमधील गटबाजी संपल्यामुळे पक्ष अधिक मजबूत होईल, असा विश्वास काँग्रेसच्या नेत्यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
आमचे साहेबरावजी कांबळे साहेब, आमचे विनायकरावजी देशमुख, जक्कीसेठ कुरेशी, गजाननरावजी देशमुख, नंदुभाऊ नाईक, नंदुभाऊ आमचे पाटील, आमचे सर, आमचे रमेश शिंदे सर, मिलिंद भाऊ, विशाल भाऊ आणि आमचे जक्की सेठ, सर्व आम्ही इथं उपस्थित झालो याच्यासाठी की नुकतीच आमच्या नेत्या ज्या होत्या त्या त्यांनी राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. सर्वांचा आमच्या त्यांच्यावर खरंच प्रेम होतं आणि त्यांनी असा निर्णय कोणत्या अडचणीमुळे घेतला आपल्याला काही सांगता येणार नाही, परंतु असं व्हायला पाहिजे नव्हतं. परंतु निश्चित रजनीताई सातव आणि राजूभाऊ सातव हे वरतूनही पाहत असतील तर ते मनातून नाराज असतील त्यांच्यावर, असं मला वाटतं.